हाय, कुठे आहे तुझा व्लॉग?
आहे की. शूट करत आलो.
या या. आलात का शूट करत? थोडं थोडं
थोडं थोडं पण आलो.
केलं.
केलं.
मेसेज नसता केला तर नसतंच केलंस ना.
नाही, त्याच्या आधीपासूनच करत आलो.
फूड मॉलला का? Very good.
दोन गोष्टी आणल्या, खायचं आणि खेळायचं. हे ह्याच्यात ब्लॅक कलर पण आहे.
हा बघा, आमच्याकडे कोण आलंय? आथिरा आली आहे. आणि आज काय आहे आथिरा माझ्याकडे? हा पूजा आहे ना सत्यनारायणाची? सत्यनारायणाची पूजा आहे म्हणून आथिरा आली आहे. ये.
आणि मम्मा बाबा पण.
हा, मम्मा बाबी पण आले.
अय्यो.
आणि आता आम्ही करणार आहे चहा, है ना?
अय्यो. आणि मी रेसिपी लिहून घ्या.
रेसिपी लिहून घेणार. आणि तुम्हाला माहितीये का, इथे आथिरा सुद्धा आता व्लॉग करायला लागली. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आथिराचा इथे कॅमेरा लागलाय है ना. आथिरा पण व्लॉगिंगला सुरुवात केली आहे. चला आता आपण चहा करूया.
पण न्यायची गरज नाही, ते आहे ना.
ह्याच्यात ते नाही.
हा लिहिलं का? आता काय लिहिणार आहेस? साखर.
साखर आधीच लिहिली आहे मी.
अच्छा ओके, साखर, चहा पावडर
लिहिते ना हे.
वाव.
कुठला आणला ग?
काय हे बघ, हे.
छोटा? अच्छा, हे वेल आहे का?
हे बघा, ही पण आली आहे ताई.
हाय.
<laughs> ह्याचं माहित नाही नाव काय आहे, पण लावलंय. हे वाढतच नाहीये.
त्याला वेळ लागतो भरपूर.
ती हो का? मी म्हणलं वाढतच नाहीये.
त्याला खूप वेळ लागतो.
एक आलं होतं ते पिवळं झालं.
ते इंडोर आहे आणि त्याला जास्त इथे इथे नको ठेवू.
अगं ते आतमध्ये होतं, 2 दिवस जरा ऊन बिन द्यायचं म्हणून इथे ठेवलं परत त्याला.
इथे पण खाली तुला आहे का काही?
हे वाढवू शकते ना मी?
हो, आम्ही आता तेच बोलत होते.
मम्मा.
हे एवढी अशी भिंत आहे साधारण, एवढी छज्जासारखी तिथपर्यंत, आणि त्याला खाली आहे, त्याला जरा वर आहे.
आम्ही तेच म्हणत होतो आता की ते हे ना इथनं आहे ना थोडस खालपर्यंत हे करायचं, पाडून टाकायचं, तिथं ती फ्रेंच विंडो करायची.
बसायला होईल ते. हे बघ, त्यांनी केली समोरच्यांनी, त्यांनी केली तिथे बसायला.
हम्म. हम्म. तू करू शकतेस ते.
काय करायचं त्याला?
तो तेच म्हणतो.
राहून राहून कोण नाही राहणार, दुसरं काय करायचं? आधी बघितलं किती 50-80 हजार रुपये सांगितले होते त्या सगळ्या ह्याचे करायचे फ्रेंच विंडो वगैरे, पण ते वरतीच नाही आहेत पैसे.
हा.
हा, फॅमिली जर मोठी असेल तर मग काय वाटत नाही, 4 लोक राहत आहेत तर मग ठीक.
बू.
2 जणांसाठी इनफ होतं हे.
बे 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 काय बोलत होतो माहिती
हा, आता काय आलं लिही ना.
आलं हे काय?
लिहिलंस का?
इथे फक्त पुढे मागे ट्रॉलीज करून टाक.
मी आधीच सगळं लिहून टाकते.
हा, ट्रॉली करायचं आहेत मला. अगं हे पण नव्हतं त्याला, हे आम्ही डोकं लावून लावून घेतली फळी.
बरं झालं घेतलीस, नाहीतर
कारण पहिलं असं झालं की जाऊ दे जाऊ दे, नंतर म्हणलं नको, ते खालून काढताना इतकी वाट लागते ना.
काय हो?
आलं आधीच लिहिलंय मी पिंक कलर मध्ये.
अच्छा, पिंक मध्ये लिहिलं.
बार्बीच्या.
गवती चहा पण लिही. लिही ना गवती चहा. ग्रीन मध्ये लिही आता.
नाही, मी लिहिणार आहे माझ्या फेवरेट कलर मध्ये, ऑरेंज.
मग बरं ठीक आहे. डन. आला पाऊस आला, पाऊस आला.
हे बघ, मग घेऊ दे की.
तिकडे शाळा आहे ना, तिकडे आहे ना शाळा.
झालं. आग लाव का?
आग लावू? कुठे आग लावते?
अगं म्हणजे हुक वर आग लिहू का असं बोलले मी.
आग नाही, गॅस लावला असं लिहायला पाहिजे.
अगं म्हणजे तिथं आग लावली आहे ना लाईटरनी,
हा, आग लावली आहे पण गॅस लावला असं म्हणायचं, आग लावली नाही म्हणायचं.
घाबरतेस तू.
आग नाही म्हणत, गॅस लावला,
किंवा गॅस पेटवला,
पेटवला,
आग लावली.
आग लावली.
तुम्ही तुम्हाला दोघांना घाबरत होता.
हा ठीक आहे, मग लिही आग लावली. ते कुठल्या ह्याच्यात लिहिलंस? कन्नड का चायनीज?
चायनीज.
चायनीज. मग अशी कन्नड, मग आता इकडे कन्नड मध्ये लिही ना, इकडे चायनीज येतं. ते दाखवायचं आपल्याला सगळ्यांना.
नाही, ब्राऊन कलर करायचं मला.
हा द्या.
झोप येईल.
पर्पल नाही, पर्पल नाही, रेड नाही, नाही, पिंक नाही, नाही, ग्रे नाही, हां ग्रे.
अगं काल सगळं आवरेपर्यंत त्यात ती मेहंदीवाली आली ना, प्रचंड मी जेवण वगैरे झोपेपर्यंत 2 वाजले. कारण मग वरून सामान काढा, मग ते पत्रावळ्याच काढा ते, आणि म्हणलं आत्ताच हे असं सगळं उघडून ठेवून ते 7 वाजता आले की गडबड होते.
हम्म. गडबड होते. नाही ते फार तर फार तो फुलं वगैरे नंतर ठेवू शकतो आपण, त्याचं आधीच
झालं.
ते पण आम्ही आधीच करून ठेवलं होतं, पण तरी ते करे करेपर्यंत वेळ गेला.
सगळं केलं.
पेटलं बोल, पेटलं लिहिलंय.
हा पेटलं, पेटलं गेलं ना. झोपेपर्यंत 2, सकाळी 5ला उठून लगेच सुरूच.
शेऱ्याचा प्रसाद पहिले तू करून ठेवला असेल.
आंघोळ करून, आणि त्यात इतका पाऊस होता त्यामुळे गार पाण्याने आंघोळ करणं शक्यच नव्हतं. मग गरम पाण्यानेच केली शेवटी.
मग गिझर आहे ना?
मी गार पाण्यानेच रोज करते.
हो का?
अगं गरम एवढं होतं, आता अगदीच पाऊस होतो आणि खूप थंड होतं म्हणून गरम पाण्याने केलं, नाही आता नाही.
मी डायरेक्ट दोन्ही काढलं.
हा, मशीन बघायचं राहिलं होतं माझं.
हा.
ट्रॉली नाही घेतलीस ना?
अगं घ्यायची ना ती. हे आता कवर आधीच्याच आहे, टाकून द्यायचंय, ह्याचं घ्यायचंय आता कवर.
पण बसलंय की.
अगं ते खराब झालंय आता, काळं झालंय.
ट्रॉली ऑनलाईन मिळून जाईल तुला.
बघायचं नाही मला, टच पण नाही करायचं.
सेल कुठे?
2 hours later.
आले सकाळी दर्शन, संध्याकाळी 7 वाजता.
अरे मग दिवा लावले त्या वेळेला चांगलं वाटतं ना संध्याकाळचं. आधी पाय पडून घे बाप्पाच्या. आधी हात धुवून जाते बेसिनमध्ये.
आता अथिरा व्लॉग मध्ये पण बोलणार आहे. थांब, ये पुढे.
तिथे आसपास काही नाहीये ना खाली? जाऊन चक्कर मारून आलोस तसं सगळीकडे.
जाऊ शकतो. तिथे खाली गेले का?
तू चेंज करून घे.
चेंज कर.
अगो बाई, पाय.
अगं
अगं बाई, येते. बस खाली. हा, आता हळद घे थोडीशी, अशी अशी घे.
दादा गेला वाटतं.
तेच तिच्या अंगात दादा गेला.
असं इथे इथे इथे. हा, आणि इथे बघ.
अच्छा.
हा हा, आता कुंकू घे.
ती आहे ना, आत्ता तिला थोडं थोडं समजायला लागलंय.
हे ना
मागच्या वर्षी पण ती आपल्या
आणि इथे व्हायचं.
इथं ना
हा हा, आता ते अक्षता घे. तांदूळ
हा आपल्याकडे
ते
तांदूळ तांदूळ.
सत्यनारायणची पूजा झाली वगैरे किंवा
हा. ते तिथे व्हायचं असं.
असं.
आता तिला असं अक्षता नाही व्हायच्यात तिला.
ऐ, असंच व्हायचं जसं कुंकू. हा हा, आणि आता नमस्कार करायचा असा. हा, माझ्याचकडे निम्मा बघून नमस्कार केला.
तू सांगतेस ना मग.
कसं पडणार पाया?
पाया पड आणि तुला जी विश आहे ती माग.
व्हेरी गुड. विश मागायची, ते कम्प्लीट करतात. हा,
काही पण.
पाहिजे ती.
डोळे मीट, हात जोड आणि विश माग.
पण पनिशमेंट कसली? मी काय चुकले?
तू यायचं नाही.
मग काय यायचं नाही? मी काय चुकले? काय चूक केली मी?
पण तू काही चूक नाही केलीस, पण तुला यायचं नाहीये.
यार, मला यायचंय तिकडे.
नाही यायचं.
प्लीज ना, प्लीज.
नाही नाही.
सोड ना मला
नाही.
प्लीज
नाही.
प्लीज.
नाही.
यार माझी सुटका करा कोणीतरी इथून. अरे यार अथिराला पकडा, पकडा अथिराला. मी चालले, चालले, मी चालले, मी चालले. मला प्लीज जाऊ दे, जाऊ दे ना मला Please please.
नाही. नाही.
करते ना मी शेकी शेकीवर डान्स. तू म्हणलीस ना आता पनिशमेंट आहे म्हणून शेकी शेकीवर डान्स कर म्हणून.
तो तिथं करायचा.
कुठे? इथे? हा हा केला मी डान्स.
इथं केलेला दिसणार कसा?
ये झाला माझा डान्स करून.
दिसणार कसं सांग ना.
मी असं बघेन.
नाही तू नाही बघायचं. हा
आता गेम खेळायचा का तो?
हा कुठला खेळूयात?
गेम खेळायचा तो? तो.
थांब हा थांब, मला हे तर ठेवू दे आधी.
चल.
आई देवा. आपण काय खायला आलोय?
पाणीपुरी.
मी खाणार आहे पण तुला नाही आहे पाणीपुरी.
मला पण शेफपुरी आहे.
हा
मला शेफपुरी आहे.
नाही पाणीपुरी आहे.
शेफची पुरी आहे.
आम्ही पाणीपुरी खाणार आहे ना.
शेवपुरी, शेवपुरी.
नाही आम्ही पाणीपुरी खाणार नाही, पण माझा उपास आहे. उपासाची पाणीपुरी खाणार आहे आम्ही. हा ना?
हो, पण मी शेफ.
हा तिला शेफपुरी खाणार आहे. नाही मग अशी कसं पायावर पाय घेतला होता स्वामी आजोबा कसे बसतात? नाही असं ना.
असं.
ऐक तुला येतं
अगं असं घ्या.
आहे होय.
असं
कसं तुला?
एवढे अजून फ्लेक्झिबल आहोत आपण.
हो
नाही तर.
हो आहे आहे आहे. अथिरा काय झालं होतं? चला आता कुठली मेहंदी कशी काढायची? कुठपासून तुला मेहंदी काढायची आहे? इथपासून काढायची का तुला मेहंदी?
हम्म
म्हणजे हे फुल भरायचं हे पण हे का?
हम्म हा. नाही, हे नाही. आणि जेवताना.
मग ते वाळणार ना आता थोडी जेवण, आता जेवण झालंय ना तुझं, मग ती वाळून जाईल.
हो.
हे बघ मी पण काढली आहे ना.
हा माझ्या तुमच्या बाबतीत पण वाटतं मला.
दोन्हीवर काढ, दोन्हीवर काढ.
आता
तुमच्या बाबतीत तर जरा जास्तच आहे.
आता अथिराला मेहंदी काढायची. वाजले किती? रात्रीचे 12:30 आणि आम्हाला असे दोन्ही हात मिळून मेहंदी काढायची. चला
मोठी नको काढू. म्हणजे इथपर्यंत. का थंडी वाजते आता तुला?
थोडा बंदच करून तो, मग तो परत नॉर्मल आहे.
ठीक आहे.
बाहेर पाऊस पण.
आता अथिराची मेहंदी कंप्लीट झाली. दाखव अथिरा आपली मेहंदी.
हे बघा.
ये ते काय लिहिलंयस? अथिरा. इकडे लिहिलंय मम्मा बाबा. हॅपी हॅपी. एवढी झोप आली डोळ्यावर. कसे होतात डोळे? असे असे होतात. तरी अथिराला झोप. मेहंदी कंप्लीट करायची. चला bye, good night.
Bye.
बाबाच्या गालावर नको टाकू तू फक्त.
Athira, good morning. Good morning Athira, good morning. ए उठली अथिरा. बघू मेहंदी, बघू रंगली तुझी मेहंदी. बघा अथिराची मेहंदी. ये बघ अथिराची मेहंदी. आता आम्ही दोघी सेम सेम. हे बघ, हे बघ, हे बघ, इथे डिझाईन आलंय तुझ्या गालावर मेहंदीचं. को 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 को. बाय.
Bye.
त्याला तो पण बाय करणार आहे मला.
Bye.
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 हो ब्लॉगिंग.
ब्लॉगिंगचं तिचं.
आता तू ब्लॉगिंग करणार आहेस ना? ए इकडे हो.
गाडी
पुन्हा जरा लक्ष ठेवजा त्याच्यावर.
राग काढणार मम्मा.
चला येऊ.
चल बाबा, ये मग आता.
बाबे मम्मा राग काढेल.
हो येते
हम्म.
आता मोठी वाली ट्रिप करायला तिकडे जायला.
ते हो.
अरे खाली आहे ना आता, मी पण येते खाली.
कशाला, राहू दे.
अरे मला काय,
काय?
तुला मला कशाला येतं, राहू दे.
राहू दे, आम्ही
कारण
मी कार आणली. मी कार नाही येणार आहे
कोणता
तुमच्या.
का?
तुझं तू बाकीच्या चप्पा कुठे ठेवल्या? तुझ्याकडे नक्कीच एवढ्या पाहिजे.
तेवढं गॅरंटी आहे तुला ना माझ्या कारमध्ये.
मग
बाजूला अडकवायचं खेळ मारून.
का
असं अडकवायचं शक्य.
नाही, इथे ते स्टँडच करायचं ना, ते
हा, ती आपल्याला ते
ते ठेवायचं, त्याच्यावर मला कुंड्या ठेवायच्या ना.
हॅलो.
थांब 2 महिने, ते दोन्ही कबड देतो तुला.
<laughs> कारण ते लागेल.
कारण की सगळं बघ ना, ते आता पोरांच्या रूम मधला बेड,
पोरांच्या रूम मधला कबर्ड तो तर सगळ्यात चांगला.
कबर्ड, हा हा आमच्या रूम मधला वॉर्डरोब, बेड,
मोठा वाला, मोठा वाला.
वॉर्डरोब गेला.
ते झालं. त्याच्यानंतर तो किचन मधला एक टेबल आहे आणि एक बाहेर जो शूराक ठेवलेला तो.
तो टेबल आहे. किचन मध्ये कुठला टेबल आहे? किचन मध्ये काही नाही आहे.
नाही नाही, ओके, हे ठेवलाय तो
बेडरूम मध्येच आहे पोरांच्या.
बेडरूम मध्ये पोरांचा तो तो टेबल.
हा, कॉम्प्युटरचं.
अच्छा,
सहा सात गोष्टी.
खूप सामान आहे.
माझं 1 BHK नाही ना, आता मी म्हटलं असतं मी घेते.
नाही, ते शिवराजचं म्हणते ना ते.
अरे बापरे, पोरांनी पण शिवसेना.
वडिलांचा असेल. हो, अगं मुंबईमध्ये सकाळी दहीहंड्या. आमच्या सोसायटीची दहीहंडी चालू आहे, ती तुम्हाला दाखवते.
मला तशी येते दहीहंडी.
येते. ये
माझ्यातच नाही येते मग. घरात आहे कॅप्टन.
बघ, तू इकडे आली आहेस आणि तुला दहीहंडी बघायला मिळते है ना? ये सावकाश सावकाश. पडले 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 पडले.
मला हीच भीती वाटते. चल, bye bye.
Bye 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 bye. आमच्या सोसायटीमध्ये दहीहंडी सुरू होती आणि मी ताईला आणि भाऊजी अथिरा यांना सोडायला चालले होते त्यांच्या कारपाशी. तर तिथे ती दहीहंडी करत होते. अगदी गेटच्या एंट्रन्सलाच त्यांचं दहीहंडीचा सुरू होता. मस्त आलं, वाव. मी मिस करत होते कारण मी मुंबईतली दहीहंडी नाही कधी <clears throat> पाहिली अशी. आणि एक फरक असा आहे की मुंबईमध्ये सकाळी दहीहंडी फोडायला सुरुवात करतात आणि पुण्यामध्ये संध्याकाळी. तर पुण्यातला दहीहंडा खूप पाहिलेला आहे. मग आता इथे बघू, आज वाटलं संध्याकाळी तर जाईन दहीहंडी बघायला. काय टू व्हीलर आहेच आहे माझ्याकडे. टू व्हीलर घेऊन मी बघेन. मला बहुतेक घाणेकर आहे नाट्यगृह, तर तिथे खूप मोठी दहीहंडी असते. तर बघूयात, मला जमलं तर मी जाईन तिकडे दहीहंडी बघायला. ताई भाऊजी आणि अथिरा यांना मी सी ऑफ करून आले. ते निघाले त्यांच्या घरी म्हणजे पुण्याला जायला. आणि कारण काय आहे, दहीहंडी आहे आणि त्या हिशोबाने खूप गर्दी लागू शकते नंतर संध्याकाळनंतर पुण्याच्या ठिकाणी. त्यामुळे आणि काल ऑलरेडी त्यांना येताना खूप ट्रॅफिक लागलं होतं, त्यामुळे ते आज लवकर निघाले. मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आम्ही, आज पोहे खाल्ले वगैरे आणि ते निघाले. आणि आता मला बऱ्याच गोष्टींची आवरावर करायची आहे. पूजा आहे तर त्याचं सगळे आवरायचं आहे. उत्तर पूजा, सॉरी, मला उत्तर पूजा करायची आहे.